Shri गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश तुझ्यापर्यंत येणे हा मीच पाठवलेला एक संकेत मान, कारण तुला याची आवश्यकता आहे. म्हणून मी तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशामार्फत काही संकेत देऊ इच्छितो. ते जर तू आपल्या जीवनात उतरवशील तर तुझ्यासाठी जीवन जगणे खूप काही सोपे आणि खूप काही आनंदाचे ठरणार आहे. बाळा, तू इतकी सेवा करतोस, माझ्याकडे येऊन ती प्रार्थना देखील करतोस, मी ते सर्व काही मान्य करत आहे. तू मागितलेले जेव्हा तुला प्राप्त होत नाही तेव्हा तू खूप काही विचलित होतोस आणि वारंवार तुझ्या मनात ते प्रश्न येऊ लागतात की मी ते साध्य करील का, मला ते प्राप्त होईल का? बाळा, कशासाठी इतक्या शंका? जर तू माझ्यापर्यंत आला आहेस, हा मार्ग तुला इतका सोपा वाटतो का? नाही, कारण जेव्हा तुमच्या पुण्यात अधिक संचय असतो तेव्हाच तुम्ही आमच्यापर्यंत येऊ शकता. बाळा, मला प्राप्त करण्यासाठी खूप खूप जन्माची पुण्याई लागते आणि ती तुझ्याजवळ आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. तू माझ्यावर श्रद्धापूर्वक विश्वास ठेव. तू ज्या कार्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस त्याला जर आज थोडा विलंब होत आहे तर ते तुझ्यासाठी सर्वोत्तमच होणार आहे. यात काळजी बाळगू नकोस. बाळा, जेव्हा खूप काही तुम्ही मागता तेव्हा त्यात तुम्ही असेही काही मागता जे तुमच्यासाठी काही वेळेला योग्यही नसते, पण तुमचा देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्यासाठी खूप काही योग्य आणि अयोग्य हे तुमचा देव जाणतो. तू मागितलेले मला देण्यासाठी अशक्य नाही हे तू चांगल्या प्रकारे जाणतो, पण मी तुझे कुठेही अहित होऊ देऊ इच्छित नाही. बाळा, योग्य वेळ आली की तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. आज मला माहीत आहे की माझे बाळ खूप काही सामर्थ्याने उभे आहे. ते खूप काही अशा त्रासातून निघाले आहे, ज्या त्याला कधीकधी यातना होत्या तो त्रासही त्याने सहन केला आहे. खूप काही संकटांमधून तो निघाला आहे, पण आज तो मजबूतीने उभा आहे, तो निर्भयपणे उभा आहे. देव म्हणतात, बाळा, आजही तुला पाहणारे खूप काही अशा नजरेने पाहतात की अरे, याला तर एवढे दुःख असूनही हा तर सामर्थ्याने उभा आहे, याच्या मागे ती दिव्य शक्ती उभी आहे, म्हणून हा आज देखील उभा आहे. बाळा, तुला माहीत आहे की मी तुला सांभाळत आहे. होय, खूप काही कठीण वेळ तू बघितली आहे. काही लोकांनी तुझ्याकडून खूप काही असेही करून घेऊन तुझ्यासाठी काहीही ठेवले नाही, हेही मी जाणतो. त्यांनी त्यांचा खूप काही तुझ्याकडून कार्य करून घेऊन तुझ्यासाठी काही ठेवले नाही, हेही मी जाणतो. पण बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? मग तुला इथून पुढे इतके प्राप्त होईल की तुला मागील कुठलीही अपेक्षा उरणार नाही. तुला मी माझ्या आशीर्वादाने एवढा परिपूर्ण करेल की तुला ते मागील दुःख, ते क्लेश, ते त्रास आठवणार देखील नाहीत. बाळा, तू या क्षणाला चिंता करणे सोड. तू जे काही कार्य करत आहेस त्यात मन लाव, कारण जे कार्य तुला ईश्वराने, भगवंताने दिले आहे, जर त्यात तू मन लावलेस आणि एक एक पाऊल पुढे चालत राहिलास तर तुला तुझे ध्येय प्राप्त करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस? ज्यांनी कुणी मागील काळात तुझी खूप काही फसवणूक केली आहे, तुझ्याजवळून खूप काही ते लुबाडून घेतले आहे जे तुझ्या हक्काचे होते, पण आज मात्र त्यासाठी तू दुःखी खेदी राहू नकोस, कारण मी तुला एवढा मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे की जे तू सांभाळशील तर तुझ्या आयुष्यभर तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, मला माहीत आहे की तू कुटुंबाची चिंता करत आहेस. तू समर्थाचा भक्त आहेस. बाळा, तू सामर्थ्यशाली आहेस. कुठलीही चिंता करू नकोस. तू जे कार्य करत आहेस ते तुला भगवंताने निवडून दिलेले कार्य आहे. तू त्यासाठी तयार झाला आहेस. इतक्या खाचा खळगा तू आपल्या मागील काळात पाहिल्या आहेत की आता तुला कसलीही भीती वाटत नाही. तू इतका सक्षम झाला आहेस कारण माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. बाळा, कठीण प्रसंगांना काही घाबरून पुढे जायचे थांबवू नकोस, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा राहून तुला मदत करत आहे. आता इथून पुढे तुझे दिवस सुखात परिवर्तित होतील. तुझ्यासाठी ते सुख लिहिल्या गेले आहे तुझे चांगले कर्म पाहून. बाळा, देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, तुम्ही केलेले कुणाला मदतीचे कार्य. तेव्हा विचलित होऊ नकोस. तुला जे हवे आहे ते तुझ्यापर्यंत येण्यासाठी जरी थोडा विलंब लागत आहे तरी संयम ठेव, धैर्य ठेव. तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद येत आहे, त्यामुळे थोडा धीर धर. कारण जेव्हा तुम्ही मागितल्यापेक्षा तुम्हाला अधिक काही प्राप्त होणार आहे, त्यासाठी काहीतरी देवांचे योजना आहे हे विसरू नका. देव तुम्हाला कुठेही दुःखात राहू देणार नाहीत. बाळा, तू आजपर्यंत जे काही कार्य करण्याची सुरुवात करण्याआधी तू जेव्हा इतरांना ते सांगतोस, त्यातून तुला त्या लोकांच्या मनातील ती नकारात्मक भावना दिल्या जाते. तेव्हा हे करणे सोड. बाळा, जेव्हा मी तुझ्यापर्यंत आलो आहे तेव्हा तुला काहीतरी विशेष सांगायसाठी. बाळा, या आयुष्यात तुम्ही जितके खरे वागाल तितकेच पुढे जाल. पण कुणालाही तुमच्या मनातले सांगाल तर लोक त्याचा गैरसमज करून तुमच्यावर काही आक्षेप घेतात, तुम्हाला ते नकारात्मक विचार देतात. त्यामुळे तुमची प्रत्येक कार्य करण्याची पद्धती कुणालाही सांगू नका. कारण जेव्हा तुम्ही विश्वासाने कुणापुढे काही मांडता तेव्हा समोरचाही तुमच्यावर तितकाच विश्वासू आहे हे सांगता येत नाही, परखता येत नाही. तेव्हा जर तुम्ही जे काही कार्य करत आहात त्याबद्दल जर तुम्ही काहीही न सांगता फक्त आपले कार्य करत गेलात तर ते सर्वोत्तम ठरेल बाळा. कारण जेव्हा तुम्ही कार्य कराल ते सर्वांसमोर येणारच आहे, त्यात कुणीही तुम्ही काहीही लपवून ठेवणार नाही. पण सुरुवातीला जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्ट कुणाला सांगू इच्छिता त्यातील नजरा काही तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात, काही असे विचार जे तुमच्यासाठी नकारात्मक असू शकतात. तेव्हा कार्य होण्या अगोदर, कार्य करण्या अगोदर तुम्ही इतरांना सांगणे थांबवा आणि कार्य करा, ते सर्व जग पाहिल. बाळा, जेव्हा तुम्ही काही कार्य करू इच्छिता ते फक्त देवासमोर उलगडून सांगा. देव तुम्हाला त्यात नक्कीच मदत करून तुमच्या कार्याच्या आड येणाऱ्या गोष्टींना तुमच्यापासून दूर नेतील. बाळा, तू सहमत आहेस का? जर तू सहमत असशील तर होय स्वामी लिहून घे. देव म्हणतात, बाळा, तुला अनुमती हवी आहे ती माझ्याकडून, आशीर्वाद हवा आहे तो माझ्याकडून. तेव्हा तुला जे काही कार्य आरंभ करायचे तेव्हा माझे स्मरण कर, ईश्वराचे मनन कर, चिंतन कर, नामस्मरण कर आणि तुझ्या प्रत्येक कार्याला सुरुवात कर. पहा, तुझे कार्य कधीही विफल होणार नाही. बाळा, जेव्हा माझा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे तेव्हा कुठलीही चिंता बाळगू नकोस. फक्त एक कर, आपले कर्म नियमितपणे जे करतोस ते योग्य तऱ्हेने होत आहेत का, वेळेवर होत आहेत का याची पडताळणी कर. बाळा, कुणावरही विसंबून राहू नकोस, कारण तुझ्यासाठी माझा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात येत आहे. तेव्हा आता काही नकारात्मक ऊर्जाही प्रभाव टाकू शकतील, त्यासाठी मनातून ते नकारात्मक भाव दूर ठेव. तुझ्या कार्यापासून तुला खूप काही मोठा नफा हवा आहे, मला ते माहीत आहे. तुझी प्रार्थना मनोमन केलेली मी ऐकली आहे, ती मी स्वीकार करतो. तुझ्यासाठी माझा मोठा चमत्कार होणार आहे. तो कुणासाठी एखाद्या आर्थिक चमत्काराच्या रूपात त्याला प्राप्त होईल, कुणाला त्याचे आवडते कार्य प्राप्त होईल, कुणाला ते एखाद्या भेटवस्तूच्या रूपात प्राप्त होईल जे त्याच्यासाठी जीवनपर्यंत त्याला कार्यात मदत करेल. बाळा, माझ्या आशीर्वादांचे अनेक रूप आहेत, ते तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते चमत्कार होतात, कारण तुम्ही माझ्याकडून ती अपेक्षा करता. बाळा, नामस्मरणाला विसरू नकोस, कारण मी तुझा देव आहे. मी तुझ्यासोबत निरंतर आहे. माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तू केलेली सेवा माझ्यापर्यंत येत आहे. तुझ्या कुटुंबातील सदस्यही तुझ्यासोबत जी काही सेवा करत आहे ती मी सर्व काही स्वीकार करतो. माझा आशीर्वाद तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुमचे कल्याण होणार आहे. बाळा, सुख, संपदा, आनंद तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. निश्चिंत राहा. तू जे कार्य हाती घेतले आहे त्यात तुला खूप काही माझा आशीर्वाद आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी कोणी हा Swami Sandesh ऐकला आहे, देव त्यांना या संदेशामार्फत काही संकेत देऊ इच्छितात. त्यांनी जर ते संकेत आपल्या जीवनात उतरवले तर त्यांना नक्कीच काहीतरी उपयोग होईल आणि त्यांना त्यातून मार्ग देखील सापडेल. जर काही कार्यांना उशीर लागत असेल तर देव ते तुमच्यासाठीच चांगल्यासाठी करत आहेत. तेव्हा देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे चैतन्य तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव तुमच्या अवतीभोवती ते वलय निर्माण करू इच्छितात जे भेदण्याची कुणातही शक्ती नाही, त्या नकारात्मक ऊर्जेत सुद्धा नाही. तेव्हा देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, देवाचे नामस्मरण करा, आपल्या कार्यात मन लावा, तुमची तिथे खूप काही प्रगती होणार आहे असे देवाने या संदेशात तुम्हाला संकेत दिले आहेत. तुमचे कल्याणच होणार आहे. देवांचे आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. तुमच्यासाठी इथून पुढे शुभच शुभ होणार आहे. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देवाच्या नामात राहा, देवाच्या जपात राहा. जेव्हा तुम्ही मनापासून देवाचे स्मरण कराल तेव्हा देव तुमच्याकडे नक्कीच तुमच्या समस्या सोडायला तुम्हाला ते उत्तर देतील. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.